शिवसेनेकडून गणेशोत्सवासाठी विशेष लोकसेवा. गणेशोत्सवासाठी गावी जाणाऱ्या चाकरमान्यांना एसटी बस सेवेमधून मोफत प्रवासाची सुविधा. Kalyan लोकसभेतून कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी तब्बल 713 बसेस रवाना होणार. पहिल्या टप्प्यातील 465 बस कोकणच्या गणेशोत्सवासाठी झाल्या रवाना. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी भगवा झेंडा दाखवत बस केल्या मार्गस्थ. शिवसेनेकडून यंदाही गणेशोत्सवासाठी गावी जाणाऱ्या चाकरमान्यांना एसटी बस सेवेमधून मोफत प्रवास करण्याची सुविधा करण्यात आली. शिवसेना मुख्यनेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि Kalyan लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने यंदाही कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात गणेशोत्सवासाठी तब्बल 713 मोफत बसेस सोडण्यात येणार आहेत. यापैकी Kalyan, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ येथून रविवारी ऑगस्ट 24 रोजी सायंकाळी 465 बसगाड्यांना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी भगवा झेंडा दाखवत मार्गस्थ केले. सर्व गणेशभक्तांनी यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे विशेष आभार मानले. गणेशोत्सव म्हणजे सर्व कोकणवासियांसाठी एक आनंद उत्सवाचा सोहळा. या आनंद सोहळ्यात सहभागी होण्यासाठी मोठ्या संख्येने चाकरमानी कोकणात जात असतात. याच पार्श्वभूमीवर दरवर्षी कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून रत्नागिरी, चिपळूण, लांजा, देवगड यांसह सांगली, सातारा आणि कोल्हापूर या ठिकाणी जाण्यासाठी मोफत बससेवा उपलब्ध करून देण्यात आली. दरवर्षी Kalyan लोकसभेतून सुमारे 700 ते 800 बस कोकणात रवाना होत असतात. राज्यात गणेशोत्सवाच्या तयारीसाठी गणेशभक्तांची लगबग सुरू झाली आहे. दरवर्षी कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात हजारोंच्या संख्येने गणेशभक्त जात असतात. या गणेशभक्तांसाठी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून यंदा 713 मोफत बसगाड्या उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. मागील 2 महिन्यांपासून यासाठी मतदारसंघातील शेकडो नागरिकांनी आपली नाव नोंदणी केली होती. त्यानुसार या सर्व बसगाड्या रविवार ऑगस्ट 24 आणि सोमवार ऑगस्ट 25 रोजी कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्रात रवाना होणार आहेत. Kalyan, डोंबिवली, मुंब्रा, उल्हासनगर तसेच अंबरनाथ येथील एकूण 465 गाड्या कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्रात रविवारी सायंकाळी रवाना झाल्या आहेत.
चला, सगळ्यांना शुभेच्छा प्रवासासाठी आणि गणपतीच्या
गणपतीच्या शुभेच्छा, गणेशोत्सवाच्या.
गणपती बाप्पा.